नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं प्राईम टाईम महाराष्ट्रावरती. काही दिवसांपूर्वी किरीट सोमय्या यांनी एक ट्विट केलं होतं, ज्यामध्ये त्यांनी म्हटलेलं की बी एम सी इलेक्शन संदर्भात ट्विट होतं आणि त्यांनी म्हटलेलं की त्यांच्या पुत्राविरोधात म्हणजे नील सोमय्या यांच्या विरोधात वॉर्ड क्रमांक एकशे सात मध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, शरद पवारांची राष्ट्रवादी आणि काँग्रेस सारख्या पक्षांनी उमेदवारच दिला नाहीये आणि त्यामुळे त्यांनी गॉड is great म्हणत खूप आनंद चांगला एक व्यक्त केला आणि ते खुश होते. जवळपास त्यांचा आनंद अशा लेवलवरती होता की हा विजय आता निश्चित झालेला आहे, जवळ बिनविरोधात निवडून येतोय की काय अशा प्रकारचा तो आनंद होता. मात्र आता ठाकरेंनी एक अशी खेळी केली आहे, त्यामुळे नील सोमय्या यांच्या विरोधात संघर्ष निर्माण झालेला आहे. ठाकरेंचा उमेदवार आलेला आहे, अधिकृत उमेदवार आलेला आहे. नेमकं हे कसं झालं हे या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाईम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर मंडळी, हा विषय समजण्यापूर्वी अगोदर त्याची पार्श्वभूमी आपण जाणून घेऊया. जेव्हा अर्ज भरण्याचं ठरलेलं तेव्हा ठाकरे बंधूंच्या युतीमध्ये हा वॉर्ड जिथून नील सोमय्या लढतायत, एकशे सातचा वॉर्ड मुलुंडमध्ये जो आहे तिकडून शरद पवारांची राष्ट्रवादी लढेल असं ठरलेलं दोन बंधूंच्या युतीमध्ये. आता राष्ट्रवादी लढणार शरद पवारांची हे ठरल्याने त्यांचा अधिकृत उमेदवार होताच. हंसराज दनानी म्हणून जे आहेत ते अधिकृत उमेदवार राष्ट्रवादीचे होते. मात्र अर्ज भरताना त्यांच्याकडून एक भारी चूक झाली. ती चूक म्हणजे त्यांनी प्रतिज्ञापत्र जोडलं नाही असं माध्यमांमधून सांगितलं जाते. त्यामुळे अर्ज छाननी दरम्यान हा अर्ज बाद करण्यात आला. त्यामुळे काय झालं तर नाही ते ठाकरेंचा उमेदवार येऊ शकला, अधिकृत उमेदवार येऊ शकला ना राष्ट्रवादीकडून देखील उमेदवार लागला. त्यामुळे आता काँग्रेसचा जो विषय आहे, जसं मी तुम्हाला ट्विटचं सांगितलं किरीट सोमय्या यांचं काँग्रेसचा उमेदवार का नाही आहे ते देखील तुम्हाला मी पुढे सांगतो. मात्र या सगळ्या घटनांमुळे किरीट सोमय्या खूप खुश झाले आणि त्यांनी जे टीका केल्या होत्या ठाकरेंवरती की त्यांना त्यांना आश्चर्य बस आश्चर्यचकित झाले ते, त्यांना आश्चर्य वाटलं कारण की एवढ्या वेळेला त्यांनी ठाकरेंवरती आरोप केले होते, ठाकरेंच्या शिवसेनेवरती आरोप केले होते. जसं आपल्याला आठवतंय या त्यांच्या आरोपांमधून तर अजित पवार असतील, हसन मुश्रीफ असतील, सुनील तटकरे असतील, छगन भुजबळ असतील, कृपाशंकर सिंग देखील सुटले नव्हते. मात्र उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेवरती त्यांनी कोविड काळावरती घेऊन काही महत्त्वाचे आरोप केले, ज्यामध्ये त्यांनी काही आरोप मी तुम्हाला सांगतो देखील. कोविडमध्ये खिचडी घोटाळा झाला, परत हॉस्पिटलमध्ये घोटाळा झाला, ऑक्सिजनमध्ये घोटाळा झाला, हे सगळे आरोप त्यांनी माजी महापौर किशोरी पेडणेकर यांच्यावरती देखील केले आणि काही त्यांच्या शिवसेनेतील नेत्यांवरती देखील केले. आता त्यांचं म्हणणं होतं की मराठी मुंबईच्या नावाने ही सगळी मुस्लिम मुंबई करायचं वाटचाल चालू आहे, असं सगळं सोमय्या यांनी टीका केली होती. आणि त्यांना मग धक्काच बसला की एवढं मी सगळं केलं मात्र मला माझ्या विरोधात, माझ्या मुलाच्या विरोधात उमेदवारच देता आला नाहीये. गॉड is great म्हणून ते खुश होते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी एक ट्वी-, ट्वीट नाही केलंय, प्रतिक्रिया देताना म्हटलेलं आहे की हे नेते मला एवढे घाबरले घाबरलेत का की त्यांना वाटते त्यांचे उमेदवारी जे आहेत, जे उमेदवार त्यांचे अधिकृत आले असते तर त्यांचं डिपॉझिट जप्त झालं असतं, म्हणून हे सगळं झालंय का असा प्रश्न आता त्यांना निर्माण झालेला आहे. ते तसं वक्तव्य देखील करून दाखवत आहेत. महत्वाची गोष्ट म्हणजे आता यामध्ये ठाकरेंचा अधिकृत उमेदवार आलेला आहे आणि तो कसा आला हे मी तुम्हाला सांगतो. दरम्यान जेव्हा शरद पवारांच्या राष्ट्रवादीला ही सीट सुटली होती त्यावेळेला दिनेश जाधव म्हणून आहेत, जे ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते आहेत, त्यांनी अपक्ष उमेदवारी एक अर्ज भरलेला होता आणि त्यामध्ये त्यांना दूरध्वनी दूरध्वनी संच हे पक्षचिन्ह देण्यात आलं. ठाकरेंचं अधिकृत चिन्ह मिळालं नाही, मशाल चिन्ह मिळालं नाही, कारण की तो वॉर्ड जो आहे तो शरद पवारांच्या राष्ट्रवादीला सुटल्या कारणाने एबी फॉर्म तरी दिला गेला नव्हता त्या वॉर्डसाठी, म्हणून दिनेश जाधव यांनी अपक्ष उमेदवारी भरलेली. आता यामध्ये राऊत यांनी स्वतः म्हटलेलं आहे की आम्ही अधिकृत पत्र जे आहे ते आयोगाला पाठवलेलं आहे, दिनेश जाधव हे ठाकरेंच्या शिवसेनेचे अधिकृत उमेदवार असतील आणि आमचा त्यांना पूर्ण पाठिंबा आहे, अशा प्रकारचं वक्तव्य राऊतांनी केलेलं आहे. आणि दिनेश जाधव यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलेलं आहे की मी अगोदरपासून शिवसेनेचा कार्यकर्ता आहे आणि मी इकडचा पदाधिकारी पदाधिकारी देखील आहे आणि मला वाटतच होतं की कुठेतरी काहीतरी गडबड आहे, म्हणून मी माझा उमेदवारी अर्ज दाखल करून ठेवला होता आणि माझ्याबरोबर काही अपक्ष दोन नेते होते त्यांना देखील दमदाटी करण्यात आले, दोन गुजराती उमेदवार होते त्यांना देखील दमदाटी करण्यात आले आहेत, असे आरोप त्यांनी केलेले आहे की अर्ज मागे घेण्यासाठी. आता म्हणून मी अर्ज भरून ठेवलेला असं तरी दिनेश जाधव सध्या तरी म्हणतायत. पण काही राजकीय वर्तुळात अशी देखील चर्चा आहे, शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे ही जागा गेली असल्याने दिनेश जाधव यांनी जवळपास ठरवलेलं की आपण इथून उमेदवारी लढायची, अपक्ष म्हणून लढायची, जर जागा दिली नाही तर. आता ही राजकीय वर्तुळात चर्चा आहे, मात्र दिनेश जाधव यांनी तरी स्पष्ट सांगितलेलं आहे की मी एक गडबड होईल असं वाटलेलं होतं म्हणून इथून अपक्षाचा जो आहे एक उमेदवारी अर्ज आहे तो भरलेला होता.
आणि पूर्वीपासून माझी इच्छा होती, आमच्या सैनिकांची इच्छा होती की तो वॉर्ड आपल्याला युतीमध्ये मिळायला हवा, म्हणजे शिवसेना म म मनसे आणि राष्ट्रवादीच्या वतीने तो आम्हाला मिळायला हवा होता. परंतु जसं आता साहेबांनी सांगितलं साहेबांनी सांगितलं की तो राष्ट्रवादीला वाटाघाटीमध्ये गेलेला आहे, तरीसुद्धा एक शंका होती, भीती होती की सध्या जे निवडणूक आयोग जे का करते किंवा तिथे जी दादागिरी चाललेली आहे, तर त्या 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 भीतीपोटी यांचं कदाचित जो राष्ट्रवादीचा उमेदवार त्यांचा काय मागे घेतला जाईल किंवा काहीतरी त्रुटी निघतील अशा प्रकारची एक भीती होती, म्हणून अपक्ष फॉर्म मी तीस तारखेला भरून ठेवला होता.
तुम्हाला पाठिंबा मिळाला आहे, नील सोमय्यांशी तुमची लढत आहे. नील सोमय्या आणि त्यांचे समर्थक असा प्रचार करतात की ही बिनविरोध एका प्रकारे निवडणूक आहे आणि त्यांचा विजय सहज आहे.
नाही, जवळपास तसंच त्यांनी प्रचार सुरू केला होता. माझ्याबरोबर काही आणखीन अपक्ष होते, त्यांना सुद्धा दमदाटी केली होती. काही गुजराती समाजाचे दोन उमेदवार उमेदवार आहेत, त्यांना सुद्धा दमदाटी केली होती.
पण ते शक्य झालं नाही त्यांना आणि त्यांना असं वाटलं की बिनविरोध बिनविरोध होईल नील सोमय्या आणि जिंकून येईल. पण मी बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे, गेली तीस पस्तीस वर्ष या प्रभागामध्ये काम करतोय. शाखा प्रमुख म्हणून मी दहा वर्ष काम केलं आहे, आता उपविभाग प्रमुख मी गेली आठ वर्ष काम करतोय. माझ्याबरोबर शिवसैनिकांची जबरदस्त ताकद आहे, बाळासाहेबांचे आशीर्वाद आहे आणि बाळासाहेबांचा कडवट शिवसैनिक असल्यामुळे मी ठरवलं की नील सोमय्यांसमोर लढायचं.
या सगळ्यामध्ये आता सोमय्यांना असा विश्वास आहे की तगडे पक्ष नसल्या कारणाने जवळपास विजय निश्चित आहे. मात्र आता इकडे वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार देखील आहे आणि जसं मी तुम्हाला काँग्रेसने का उमेदवार दिला नाही ते तुम्हाला सांगतो, कारण की काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीची अधिकृत युती इथे ठरलेली होती आणि इथून वंचित बहुजन आघाडीला जागा सुटली होती. त्यामुळे वैशाली संजय सकपाळ जे आहेत ते काँग्रेसच्या युतीमध्ये वंचित बहुजन आघाडीकडून इकडून निवडणूक लढणार आहे. आता इकडे तगडे पक्ष जे आहेत, जे किरीट सोमय्यांना वाटतात ते तगडे पक्ष नाही आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडी यांचा सिलेंडरवरती लढणारा हा जो पक्ष आहे तो पक्षाचिन्ह कितपत इथे निवडणुकीमध्ये काय इम्पॅक्ट आणू शकेल हे आपल्याला पाहावं लागेल. आणि दुसरं म्हणजे दिनेश जाधव जे आता अपक्ष आहेत, दूरध्वनी संचावरती त्या चिन्हावरती ते निवडणूक लढवतात, त्यामुळे किरीट सोमय्यांना कुठेतरी वाटतंय की जवळपास आता विजय निश्चित आहे. नऊ अपक्ष बाकी उमेदवार आहेत, त्यांची वेगवेगळी चिन्ह आहे आणि कमळ जे नगरपंचायतीमध्ये शंभरहून अधिक जागा आणून झालेला आहे, सत्ताधारी पक्ष आहे, तो पक्ष असल्याने किरीट सोमय्या कुठेतरी खुश आहेत. मात्र संजय राऊत यांचं म्हणणं आहे की आता ही लढत आहे ती काटेची टक्कर होणार आहे, कारण की इकडे दोन बंधूंचा जो उमेदवार आहे त्याला आम्ही अधिकृत पाठिंबा दिलेला आहे आणि जे वैशाली जाधव आहेत ते वंचितचे देखील तिकडून निवडणूक लढवत आहेत, त्याला काँग्रेसचा पाठिंबा आहे, त्यामुळे भाजपच्या विरोधात तगडेच उमेदवार आहे आणि ही लढत टक एक काटेची होईल असं देखील त्यांचं म्हणणं आहे. आता यामध्ये खरंच तसं होईल का हा प्रश्न आहे, कारण की एकशे आठ या वॉर्डमधून मागच्या वेळेला दोन हजार सतराला नील सोमय्या यांनी इलेक्शन लढलेलं मुलुंडमधून आणि त्यावेळेला त्यांना नऊ हजारहून अधिक मतं मिळाली होती आणि यावेळेला ते एकशे सात वॉर्डमधून लढतायत, जो त्याच्या बाजूचाच वॉर्ड आहे आणि मुलुंडमधलाच आहे. त्यामुळे इथे गुजराती एक समाज जास्त आहे, मारवाडी समाज जास्त आहे, त्यामुळे त्यांची मतं ही भाजपला मिळू शकतात असं एक आशा जी आहे ती किरीट सोमय्या यांना आहे, विश्वास जो आहे तो त्यांना आहे. त्यामुळेच पुढे काय होतं या विषयामध्ये हे बघण्यासारखं असेल. तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा आता ही जी लढत होणार आहे ज्याच्यामध्ये आपल्याला ठाकरे बंधूंचा पाठिंबा असणारे जाधव पाहायला मिळतील, सोबत शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा पण पाठिंबा आता त्यांना द्यावा लागेल कारण की त्यांचा अधिकृत उमेदवारच तिथे नाहीये. आणि दुसरी गोष्ट, वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसची युतीमधला एक उमेदवार आहे आणि एका बाजूला आहे कमळ, जिकडे अगोदर ते माजी नगरसेवक देखील मुलुंडमधून निवडून आलेत, ते उमेदवार आहेत. तुम्हाला काय वाटतं यावरती? खरंच काटेची टक्कर असणार का? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.